आपल्या जगात अशी काही रहस्य आहेत ज्यांचा उलगडा आजपर्यंत लागला नाही, कारण ही ठिकाणं इतकी रहस्यमय आहेत की तिथं विज्ञान सुद्धा थांबतं. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं Plot Gyan. आणि आज आपण पाहणार आहोत जगातली अशी काही रहस्य जी आजही लोकांना थक्क करून सोडतात. सगळ्यात पहिलं रहस्य म्हणजे बर्मुडा ट्रायंगल. अटलांटिक महासागरातलं असं रहस्यमय ठिकाण जिथं कितीतरी विमानं आणि जहाजं अदृश्य झाली. विज्ञानाने खूप प्रयत्न केले, पण याच्या मागचं ठोस कारण अद्यापही सापडलं नाही. काही लोक म्हणतात इथे समुद्रात एखादी अज्ञात शक्ती आहे आणि काही लोक म्हणतात इथे भूताचा वास आहे, पण खरं कारण काय हे अजूनही कोणालाच माहित नाही. पुढचं रहस्य म्हणजे वॉयनिच मॅन्युस्क्रिप्ट, एक पुस्तक जे 15व्या शतकात लिहिलं गेलं, पण त्यातली भाषा अजूनही कोणालाच समजली नाही. हजारो कोड ब्रेकर आणि संशोधकांनी प्रयत्न केले, पण यातले कोड कुणीच उघडू शकलं नाही. काही संशोधकांचं असं म्हणणं आहे की यातली काही चिन्ह ही एका प्राचीन संस्कृतीच्या गूढ ज्ञानाशी निगडीत आहे, पण त्याच्या मागचं सत्य आजही कुणीच उघडू शकलं नाही. यानंतर येतो स्टोनहेंज, इंग्लंडमधील एक प्राचीन दगडी रचना. कुणी बांधली, का बांधली आणि एवढ्या विशाल दगडांना हलवणं शक्य तरी कसं झालं? इतिहासातली ही पानं आजही वैज्ञानिकांसाठी एक गूढच आहे. काही लोक म्हणतात यामागे प्राचीन ज्ञान आणि खगोलशास्त्राचं गुपित आहे, पण खरं कारण अद्यापही माहीत नाही. आणखी एक रहस्य म्हणजे Dyatlov Pass Incident. रशियाच्या उराल पर्वतात 1959 मध्ये 9 ट्रेकर्सचा रहस्यमय मृत्यू झाला. काही संशोधकांनी याचा संबंध प्राक्तनिक घटनेशी जोडला, तर काहींनी सांगितलं इथे एखादी अज्ञात शक्ती आहे, पण खरं कारण अजूनही कोणाला माहित नाही. आणि शेवटचं रहस्य म्हणजे the wow signal. 1977 मध्ये अवकाशातून आलेला एक अज्ञात रेडिओ सिग्नल, ज्याला नासा आणि अनेक वैज्ञानिक आजही उलगडू शकले नाही. काहींना वाटतं यामागे एलियनचा संकेत आहे, पण हा सिग्नल नंतर कुठे गेला हे कोणीच समजू शकलं नाही. ही रहस्य आपल्याला सांगतात की जगात अजूनही अशी काही रहस्य आहेत जी आपल्या कल्पनेच्या पलीकडे आहेत आणि ही सगळी रहस्य आजही आपल्याला थक्क करतात. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या रहस्यांचा उलगडा नेमका कधी होईल? तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या आवडत्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.